क्रिकेट, फुटबॉल अशा लोकप्रिय खेळांच्या गदारोळात लोकराजा छत्रपती शाहू महाराजांनी राजाश्रय दिलेल्या कुस्ती परंपरेचे काय होणार असा प्रश्न गेल्या काही वर्षात निर्माण झाला. कुस्ती शौकीनांना आपला देशी खेळ लुप्त होतो की काय अशी भीती वाटत असताना आजही महाराष्ट्रातील गावोगावी तालमीत घुमणारे शड्डू कुस्ती परंपरेचा आशावाद टिकवून ठेवत आहेत. केवळ महाराष्ट्राचा म्हणून असलेल्या या खेळावर सध्या हरियाणा आणि दिल्ली येथे मल्लांचे वर्चस्व आहे. मात्र हे वर्चस्व मोडीत काढून महाराष्ट्राला कुस्तीत नंबर वन करण्यासाठी येथील मल्ल अधिकाधिक परिश्रम घेत आहेत आणि महाराष्ट्राचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर गाजवीत आहेत. असाच एक कुस्तीवर प्रेम करणारा मल्ल रहाटणीतील नखाते वस्तीमधील पिंपरी चिंचवड कुस्ती निवड चाचणीत पहिल्यांदा हरलेला, पण तो निराश झाला नाही. उलट दुप्पट वेगाने तयारी करून त्याने कुमार कुस्ती स्पर्धेत थेट धडक मारली आणि कुमार कुस्ती स्पर्धेत कांस्य पदक मिळवले. शालेय स्पर्धेत सलग तीन वेळा सुवर्ण पदक मिळवले. वरिष्ठ हिंद केसरी स्पर्धेत सहासष्ट किलो वजन गटात त्यांची निवड झाली. दोन हजार चौदा मध्ये झालेल्या पुणे महापौर स्पर्धेत रौप्य पदक पटकावले. राष्ट्रीय स्पर्धेत तीन वेळा त्यांची निवड आणि सहभाग दर्शवला गेला. त्यामुळेच किशोर नखाते यांना यंदाच्या रोखठोक भरारी दोन हजार सोळा पुरस्काराने सन्मानित करताना आमचा ऊर अभिमानाने फुलून आला आहे.